राज्यसभा निवडणुकीच्या मतदानादरम्यान महाविकास आघाडीच्या तीन मतांवर भाजपनं आक्षेप नोंदवला. काँग्रेसच्या आमदार आणि महिला आणि बालकल्याण मंत्री यशोमती ठाकूर, राज्याचे गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड आणि शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांच्या मतदानावर भाजपनं आक्षेप नोंदवला. सुरुवातीला भाजपचा हा आक्षेप फेटाळण्यात आला. त्यानंतर भाजपनं निवडणूक आयोगाकडे दाद मागितली. तर तिकडे काँग्रेसचे पोलिंग पोलिंग एजंट अमर राजूरकर यांनी भाजपचे सुधीर मुनगंटीवार यांनी आक्षेप घेतला आणि मुनगंटीवार यांनी त्यांची मतपत्रिका आशिष शेलारांच्या हातात दिल्याचा आक्षेप नोंदवला. तर भाजपनं मविआवर आक्षेप घेतला. यशोमती ठाकूर यांनी जे मतदान केलं त्यावर भाजपनं आक्षेप घेतला. त्यानंतर गृहनिर्माण मंत्री जितेंद्र आव्हाड यांच्या मतदानावर देखील भाजपकडून आक्षेप घेण्यात आला. आणि त्याचनंतर शिवसेनेचे आमदार सुहास कांदे यांनी जे मतदान केलं त्यावर देखील भाजपनं आक्षेप घेतल्याचं पाहायला मिळालं. तर याउलट काँग्रेसनं देखील भाजपवर आक्षेप घेतला. सुधीर मुनगंटीवार यांनी जे मतदान केलं त्यावर काँग्रेसकडून आक्षेप घेण्यात आला. एकमेकांच्या मतदानावर भाजप आणि काँग्रेसकडून आक्षेप घेण्यात आल्याचं पाहायला मिळालं.
त्यांचा आरोप, त्यांची उद्विग्नता हेच दाखवून देते. ज्या पद्धतीनं ते वक्तव्य करतायत या त्यांच्या देहबोलीतूनच त्यांचा पराभव त्या ठिकाणी दिसतोय आणि त्याच्यामुळे आम्ही जिंकणार आहोत. त्याच्यामुळे आम्ही कुठे उतावीळ नाही, आतताईपणा नाही, अत्यंत संयमाने त्या ठिकाणी निवडणूक आम्ही लढलोय. कारण आम्हाला माहीत आहे की निवडणुकीचा निकाल लागेपर्यंतच अशा प्रकारचे आरोप आणि अशा प्रकारचा थयथयाट करणार. ज्या क्षणी Bharatiya Janata Party चा तिसरा उमेदवार धनंजय महाडिक आमचे निवडून येतील त्यावेळेला यांची सगळी बोलती बंद होणार आहे.
नाही, भारतीय जनता पक्षाने ज्या मतदानावर आक्षेप घेतला होता त्या आक्षेपाला रिटर्निंग ऑफिसरनी, निवडणूक अधिकाऱ्यांनी फेटाळलेला आहे. त्यामुळं तो काही विषय या ठिकाणी येत नाही आणि महाविकास आघाडीचा यश यामध्ये पूर्णपणे प्राप्त होणार आहे आणि आमचे चारचे चारही उमेदवार या ठिकाणी निवडून येतील.
महाविकास आघाडीचे चारही उमेदवार निवडून येत आहेत आणि भाजपचा उमेदवार पडतायत, हे ज्यावेळेला भाजपला लक्षात आलं त्यावेळेला तिथं कन्फ्युजन करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये जसं महाराष्ट्रामध्ये केलं तसं तिथं पोलिंगच्या तिथेही कन्फ्युजन करायचं काम त्या ठिकाणी केलं. आमचे चारही उमेदवार निवडून येत आहेत एवढं मी ठामपणे अतिशय कॉन्फिडेंटली तुम्हाला सगळ्यांना सांगू शकते.
सुधीर मुनगंटीवार जी के वोट के बारे में जो मैंने सुनाई दिया मुझे कि कांग्रेस के हमारे पोलिंग एजेंट ने, अमर राजुरकर जी ने उनको रिटर्निंग ऑफिसर को शिकायत की है कि इन्होंने बैलेट पेपर को हाथ किसी और को लगाने को वहां पर दिया है, जो शायद वहां कुछ घटना घटी है, तो वो उसके बारे में फैसला देखते क्या होता है।